काय म्हणती स्वरा? स्वरा नाही, स्वराचं काय चाललंय माहिती आहे? खेळायचं चाललंय. असून ती खेळते तिकडं. आज व्हिडिओमध्ये काय सांगायचं महत्त्वाचं माहिती आहे का? आता आम्ही दवाखान्यात घराला तुम्हाला सगळ्यांना माहिती, पेशंट सोडलेला आहे, पेशंट व्यवस्थित आहे. पहिली गोष्ट बाळबी व्यवस्थित आहे, मुलगी व्यवस्थित आपली आहे, आपल्या मुलगी झालेली आहे, मुलगी व्यवस्थित आहे. दुसरी गोष्ट मुलीची आई बी चांगली आहे. आता ती माहेरात आहे, ती सगळं कसं ठणठणीत आहे. तर मला फक्त एक सांगायचं की बऱ्याच ताई साहेबांचा विचार असा असतं की दादा शिजरला म्हणलं की लय खर्च येतो येतो की 40 ते 50 हजार रुपये खर्च येतो. पण मी काय म्हणतोय, खाजगीत जी डिलिव्हरी करायची ती तुम्ही ती एक दवाखाना तुम्हाला मी सांगतो, त्या दवाखान्यात अवघे आमचे पैसे गेले ते फक्त आणि एकदम स्वस्त झाले, एकदम मेडिसिन फ्री, कवचित खर्च आम्हाला झालेला आहे. म्हणजे डिलिव्हरी टायमाला पहिला खर्च थोडासा झाला, नाहीतर मग थोडासा बाळाचा खर्च वरचा झाला आणि बाळाच्या आईचा थोडासा वरचा खर्च झाला. बाकीचं दवाखान्याचं मेडिसिन, दवाखान्याचं काही एक रुपया गेला नाही. मोजून आम्हाला 3 ते 5 हजार रुपये धरून चला, 5,000 रुपये गेलं, म्हणजे वाहनाच्या हे सकट, भाड्यासकट. म्हणजे एवढं, म्हणजे ते दवाखाना एवढा भारी आहे, एवढा टेकट्रिक दवाखाना आहे आणि स्वच्छता, सिस्टर घेतात काळजी. आता मला खरं तुम्हाला असं माहिती आहे, मी तिथलं मला काय टाकता आलं नाही आणि तुम्हाला दाखवता आलं नाही, तर त्यामुळे म्हणलं आता व्यवस्थित तुम्हाला सांगावं. आणि बऱ्याच ताई साहेबांचं कन्फ्यूज दूर करतो की रुपया खर्च करायची गरज पडत नाही. म्हणजे तुम्ही म्हणता 40-50, सगळ्यांनाच माहिती आहे 50च्या वर. आता मुंबई पुण्याला तर लय खर्च होतो शिजर म्हणले की. आता आमच्या मंडळीचं कसं आहे, पहिलं झालं नॉर्मल आणि दुसरं झालं शिजर आणि दोन नंबरचं खाली केलं तर तिसरं झालं शिजर. मला फक्त एकच डोक्यात माझ्या, मी नाराज कशामुळे होतो? मुलीसाठी मी नाराज नव्हतो, खरं तुम्हाला सांगतो, माझ्या चेहऱ्या मुलीसाठी नाराज नाही. डिलिव्हरीच्या अगोदर मी कारभारणीला म्हणत होतो, स्वरा पाणी व्यवस्थित घे. हां, आणि मी तिला म्हणत होतो मुलगीच होणार आणि मला मुली जडण्यात बोलत लक्ष्मी लक्ष्मी पाहून लक्ष्मी आली. मी त्यात नाराज नाही, मी नाराज फक्त एका गोष्टीने झालो, सीझर नव्हतं व्हायला पाहिजे. त्यावेळेस तिला उन्हाळ्यात तिला काम असलं ना तर खायला बी तसं होतं. तुम्हाला खरं सांगतो, काजू बदाम, परत तुम्हाला सांगतो लाडू होता, आपण लाडू मेथीच लाडू बनवतो, आपण मेथीचं बनवतो, डिंकाचे लाडू बनवतो, परत तुम्हाला सांगतो शेंगदाण्याचे लाडू बनवतो, परत आपण खायला भरपूर होतो. पण काय कळलं ना, रक्त बी तिला कमी पडलं. तर व्हिडिओ तुम्ही तो बघितला, रक्त भरायला लागलं रक्ताला स्वतः तुम्हाला सांगतो, ते ती जर दवाखान्यात तुम्ही गेला का नाही, जर रक्ताची पिशवी घ्यायची म्हणली त्या गटाची, जी गट आहे रक्तगट बघा, त्या रक्ताची पिशवी घ्यायची म्हणलं, रक्त घ्यायचं म्हणलं तर बाहेरच्या दवाखान्यात तुम्ही जाऊन आणायचं म्हणलं का नाही, आणि त्याला परवानगी लागते, कायद्याने गुन्हा आहेत, म्हणजे त्याला लय सजेशन जोर असतं आणि शासकीयच फक्त दवाखान्यात असतं. तर 1,500 रुपये ते 1,600 रुपयाला ती पाकिट बसतं बघा. कशाचं?
रक्ताच्या पिशवीचं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ते सांगायला लागतो. आणि बाहेर जर तिथंच गेलं का नाही तर 400 रुपये आमचं फक्त गेलं ते एका पिशवीचं. मी पहिल्या स्टार्टला व्हिडिओ टाकला होता का नाही, ती फक्त नोंद करून आलतो. डॉक्टरनं मला सांगितलं जर भरायला लागलं डिलिव्हरीच्या टायमाला बघा, जर भरावं लागलं तर आपलं नोंद करून या, लगेच मिळेल बघा. आणि दुसरी गोष्ट मग काय झालं, डिलिव्हरी झाली, तिसरा चौथा दिवस, चौथ्या दिवशी बघा मी एवढं टाकला आहे की मी जाऊन तिथून आणलं ती मेघराज म्हणून आहे बघा, प्रसिद्ध आहे बरं का. आणि दोस्त बी मित्रच निघाला आमचं, व्हिडिओ बघणारं मित्रच निघालं तुमच्यासारखं जेवलं दोस्तांनो. आणि 400 रुपयात बघा बॅग ती आली. आणि मग रक्त भरलं, रक्त कमी होतं, डॉक्टरांना सांगितलं रक्त लय कमी, मग रक्त भरलं आणि पाचव्या दिवशी सोडलं. तर असं महत्त्वाचं ट्रीटमेंट तिथं केलं जातं. आणि कसं आहे आता शिजर कशामुळे झालं तुम्हाला ते सांगतो. शिजर या गोष्टीमुळे झालं, बाळाच्या कडेचं पाणी कमी पडलं. आणि कधी कमी पडलं, ज्यावेळेस तिचं दिवस भरून गेलं आणि 2-4 दिवस झालं तसं तिला पाणी कमी पडलं. आणि त्याच्या त्याच्या अगोदरची सोनोग्राफी आम्ही केली ती बघा तिथंच हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटल तुम्हाला नाव सांगतो मी, तुम्ही तिथंच जावा, एकदम गरिबासाठी एकदम. आणि महत्त्वाचं म्हणजे आष्टीच्या ताई मला भेटल्या, आष्टीच्या ताई भेटल्या, तिथलं आमचं दोस्त होतं व्हिडिओ बघणारं, आष्टीची ताई होत्या, ती व्हिडिओ बघणार होत्या, मला ओळखलं, तुम्ही व्हिडिओ काढता का? आता तर कसं माहिती का, त्या दवाखान्यातलं सिस्टीम मला व्हिडिओज काढता येत होतं, मी काढायला गेलो तो व्हिडिओ, पण नर्सची माझी झणपकड झाली. आता तो व्हिडिओ कसं डिलीट करून टाकला बरं का मी, कशाला टाकायला म्हटलं. कसं असतं माहिती आहे का, ती त्यांची बी काही चूक नाही. आता जर समजा आपण तिथला व्हिडिओ काढायला गेलो तर कसं असतं, एक त्यांचं पोझिशन वेगळी असती काय काहींची, ती व्हिडिओ काढणं चुकीचं आहे बरं का. आणि महत्त्वाचं म्हणजे नर्स चांगल्या होत्या, म्हणजे असं मी ऐकून आहे बरं का. पहिलं कसं नर्स व्हायचं थोड्याशा चाबऱ्या होत्या त्यात, पण आता नाही त्या, असं मी ऐकून आहे. आता चांगलं लक्ष देणार होत्या आणि खूप छान त्यांनी प्रकारे सजेशन दिलं आम्हाला, ताप दिला नाही. पहिल्या दिवशी वाईस ताप झाला बरं का, लय पळापळ, पुढं गेलो की मागणी फोन यायचा, आला का तुम्ही म्हणजे. आणि त्यात वेळेस ते माझ्याकडे गाडी नव्हती पहिली गोष्ट, जर गाडी असती का नाही तर जुळलं असतं. तर चार चाकीत सोडलं मला तिथं, मी ड्रायव्हरला म्हटलं तुम्ही जावं आता, काय तुमचं तिथं काम नाही. आणि त्यात जोडदार आमचं तिथं आहे का तुम्हाला म्हटलं ती ते होतं कंपनीत कामाला त्या दिवशी. आणि त्यांना मी सकाळी नाही फोन केला, मी केला बरोबर डिलिव्हरी झाली की फोन केला, मला गाडी लागणार आहे म्हणून. म्हणलं गाडी काय मिळालीच नाही. मग मी 4-5 किलोमीटर चालावं लागलं मला, असा प्रवास झाला बघा. मी चालण्याशिवाय मला पर्याय बी नव्हता. आणि ते दवाखाना आहे महिला शासकीय दवाखाना आहे बघा ती. कुठं माहिती आहे का? बारामतीचा. एकदम गरीब लायकीचा दवाखाना. सरकारी दवाखाना जाण्यापेक्षा त्या दवाखान्यात तुम्ही जर गेला का नाही तर कोण जर असेल आजूबाजू लांबून लांबून येते, नांदेडवरून आलती राव, काय आता सांगाय तुम्हाला, कर्जतमधनी आलती. जवळ जी आमच्या शेजारी होती का जवळ जवळ बेड होतं का नाही, ती एकदम जवळचीच होती. त्यासाठीच म्हणतो खर्च नाही काय झाला. मला स्वतः भीती होती, आता शिजर झालंय कसं होणार, खर्च किती होईल, अजून आपला खर्च काय करावा लागेल, काय ह्यांचा खर्च सगळा होतोय. आणि जर खाजगीमध्ये गेलो असतो तर खाजगीमध्ये 50,000 सहज 50,000ला फाडलं असतं आम्हाला. 50,000 सो ऐक नसतं. तुम्ही कमेंट करून सांगा मला, हे खरं मी बोलतोय का खोटं बोलतोय. लय थोडक्यात वाचलो आणि पैसे एवढं जवळ बी नव्हतं, कोणाला मागावी बी कळलं नसतं मला. हां
अगं, चप्पल की काळा.
हां
आजीची चप्पल.
आणायची की आजीला व आजी गेली खरेदीत, रान गेली, त्या आजीला चप्पल घ्यायची आता. आता बागी बाळ पण जिने केलं तिला घेणं गरज आहे, बांगड्या, चप्पल, कपडे, साडी घ्यायची आहे. शांतच बसती बघ म्हणती का ना स्वर आमची शांत बसती. आणि महत्त्वाचं म्हणजे ती आईपासून बघा, आईपासून किती आहे का तिचं म्हणती काहीतरी बाळ मम्मी स्वरा मम्मी.
मम्मी धोकात.
तिला सांगितलं मम्मी दवाखान्यात माहेरात गेली म्हणून सांगितलंच नाही, नाही तर काय म्हणणार ती मला काय नेलं नाही असं.
बाळ धोक्यात, मम्मी धोक्यात.
मम्मीचं बाळ आणि तू माझी.
मम्मीची बाळ. पप्पा, मम्मी.
काय झालंय ती ताप देईल म्हणून मी असंच मी घरीच आहे आता.
पप्पा, पप्पा, मम्मी बाळ जात.
आणि मगाशी फोन केलता की मम्मीने, मम्मीने मगाशी फोन केलता का? काय म्हणली मम्मी?
अगं मम्मी बोलणं पाय दुखतो.
<laughs> तर केलता फोन, फोन झाला, तिला बोलायला लावलं आणि तिला म्हटलं बोल तुला काय बोलायचं ती. आणि व्हिडिओ कॉल बी झाला, बाळ तिने बघितलं. महत्त्वाचं म्हणजे मला एक खंत एका गोष्टीची वाईट वाटते की तुम्हाला महत्त्वाचे दाखवायचं मला पण दाखवायचं गावलं नाही मला. आणि त्यांचं आमच्या म्हणजे सासऱ्याची गाडी होती चारचाकी, आणि ती चारचाकी असल्यामुळं काय झालं माहिती आहे का मला, मला ती जुळलंच नाही काढायचा व्हिडिओ असं. आणि लय धावपळ झाली, मी आजार त्यात पडलो. आता माझं डोकं राहिलं शांत, पण सर्दी खोकला जाम झाले. आणि महत्त्वाचं म्हणजे बाळ आणि बाळाची चांगली. कसं वाटतं व्हिडिओ ते बी सांगा. आता हा व्हिडिओ तर थांबवतो. बघता बघता बघा की 8.5 मिनटं 9 मिनिटाचा व्हिडिओ झाला, काय कळलं शोक नाही मला. असं आहे. महत्त्वाचं म्हणजे दवाखाना मला सांगायचा होता, बाकी काय नाही. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. बाय सगळ्यांना, आणि जावा त्या दवाखान्यात जावा सगळेजण.